अहिल्यानगरमधील अकोले हेलिपॅडवरची घटना आहे. हेलिकॉप्टरमध्ये डिझेल भरावं लागलं. फडणवीसांना तब्बल 15 मिनिटं अकोले हेलिपॅडवर थांबावं लागलेलं आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अहिल्यानगरमधल्या अकोले हेलिपॅडवर देवेंद्र फडणवीसांचा खोळंबा झालेला पाहायला मिळाला. हेलिकॉप्टरमध्ये डिझेल भरावं लागलं आणि त्यामुळे हेलिपॅडवरच फडणवीसांना तब्बल 15 मिनिटं थांबावं लागलं. तर ही दृश्य आपण पाहतोय.
आमचे तुमचे बूम नव्हते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथे गेलेले होते आणि त्यावेळेला अहिल्यानगरमधल्या अकोले हेलिपॅडवर त्यांचा खोळंबा झाला होता. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कुणाल यांच्याकडून. कुणाल, नेमकं काय घडलेलं होतं? फडणवीसांचा खोळंबा का झाला?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं निधन काल रात्री झाल्यानंतर आज ते त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी राहत्या घरी अकोले तालुक्यातील राजूर येथे आले होते. त्यांच्या समेत दिलीप वळसे पाटील देखील या ठिकाणी पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी आले होते. पार्थिवाचं दर्शन घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे थेट शासकीय जे विश्रामगृह आहे त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी काय त्यांची बैठक जी आहे ती पार पडली आणि त्यानंतर ते थेट हेलिपॅडवर आले आणि हेलिपॅडवर आले असता हेलिकॉप्टरमध्ये पेट्रोल भरण्याचं जे आहे ते सुरू होतं. त्यामुळं इंधन भरत असल्यामुळं फडणवीसांना हेलिपॅडवर जवळपास 10 ते 15 मिनिटं जे आहे ते थांबावं लागलं आणि हेलिकॉप्टरमध्ये इंधन भरल्यानंतर ते थेट mumbai कडे रवाना झाले. मात्र फडणवीसांना जवळपास 10 ते 15 मिनिटाचा अवधी हा mumbai कडे येण्यासाठी लागला आणि या ठिकाणी हेलिकॉप्टरमधलं इंधन संपल्यानं त्यांना इंधन भरण्यासाठी या ठिकाणी जवळपास 15 ते 20 मिनिटासाठी यांना थांबावं लागलं.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.
तुमचे बूम नव्हते.
Zee 24 taas.